त्या दिवशी आषाढी एकादशीचा उपवास होता. त्यानिमित्त आईला काहीतरी साबुदाण्याचं पण वेगळं काहीतरी, म्हणजे उसळ नाही किंवा साबुदाणा खिचडी नाही, काहीतरी वेगळा पदार्थ ट्राय करून बघायचा होता. त्याच्यामुळे आईने केले होते साबुदाण्याचे थालीपीठ. त्याला थालीपीठच म्हणतात बहुतेक. इथे आईने साबुदाणा भाजून घेतलेला आहे. याच्यामध्ये तेल वगैरे काहीच नव्हतं टाकलं आणि बटाटे ठेवले होते उकडायला, ते पण याच्यामध्ये टाकायसाठी. मला तर माहीतही नव्हतं कसं काय कसं करते, पण म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. आणि याच्यात टाकण्यासाठी शेंगदाणे पाहिजे होते आणि आपल्याला शेंगदाण्याची आमटीसुद्धा करायची होती, ते पण उपवासाची. आणि माझ्या आईचं असं मोजून वगैरे काही नाही, असं म्हणजे आपल्या मनानं जेवढं घ्यायचं तेवढं घ्यायचं, जेवढं लागते तेवढं अंदाजे सगळं. या शेंगदाण्याला आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे, एकदम एकदमही बारीक नाही, थोडंसं जाडसर. हे बघा, अशा पद्धतीनं आईनं वाटून घेतलं होतं, म्हणजे मिक्सरमध्ये फिरवलं होतं. आणि हे आपल्याला त्या साबुदाण्यामध्ये टाकायचं आहे नंतर. आणि आता साबुदाणा थंड झाल्यावर तोही मिक्सरमध्ये छान बारीक असा पिसून घ्यायचा. साबुदाण्यामध्ये खूप पाणी टाकावं लागतं म्हणते, म्हणजे याला जेव्हा आपण ते पीठ चुरतो ना तेव्हा जास्त पाणी टाक, म्हणजे जास्तही नाही, नाही तर पातळच होऊन जायचं, नाही तर डोसेच व्हायचे त्याचे. त्याच्यामुळे माझी अशी आई सांगत होती बरं, मी शिकत होती इथे स्वयंपाक कसं करायचं कसं नाही, हालाकी शिकली अजून काहीच नाही, पण तरीही. हे बघा, आईने असं याला एकदम बारीक बारीक पिसून घेतलं होतं, तरीही चाळणीने अजून चाळून घेतलं त्याला, म्हणजे जे काय मोठे मोठे राहते तांदूळसारखे ते निघून जातील. अशा पद्धतीने आईने साबुदाणा पूर्ण भाजला, त्याला पिसला, त्याच्यानंतर चाळला. ही खूप लेंदी प्रोसेस आहे यार, एवढं तर पाहूनच मला बापरे. तरीही बघा, आता खायचं म्हटल्यावर तर करावंच लागेल, माझ्याच्याने तर नाही होणार बाबा एवढी खटाटोप. आणि याच्यानंतर ही जी पेस्ट दिसत आहे ही हिरव्या मिरच्या होत्या. हां, फक्त हिरव्या मिरच्या होत्या, फक्त ते साबुदाण्याच्या भांड्यामध्ये पिसलं त्याच्यामुळे त्याचा कलर थोडासा वेगळा आला. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि काय मग पुढचं याच्यामध्ये हा आपल्याला उकडलेला बटाटा पण याच्यामध्ये टाकायचा आहे. पहिले या मिश्रणाला चांगलं एक जीव एक जिन्नस काय म्हणते ते करायचं आहे आपल्याला. माहिती असलेली बरी, म्हणजे एकदम बघा हे असं चोळून चोळून पाहताय काही खडा वगैरे काही राहिला किंवा साबुदाणाच कडक कडकवाला, त्याच्यामुळे चांगलं याला पहिले तयार करून घ्यायचं. आणि याच्यानंतर आता उकडलेले बटाटे टाकायचे. बटाट्याशिवाय तर काय म्हणते ते उपवासाचं आणि सगळ्याच गोष्टीचं तर कम कमीच आहे, म्हणजे काय कमतरता काय म्हणतात त्याला माहीत नाही, पण बटाटा हा सगळ्यांचा राजा म्हटलं तरी चालेल. तर याच्यामध्ये आईने तीन चार बटाटे टाकले होते उकडलेले.
बघा, अशा प्रकारे आपल्याला हे एवढा खटाटोप करायचा आहे, तेव्हा कुठं ते थालीपीठाची मजा मज्जा म्हणजे काय, एवढं तर आपण खाऊ पण शकत नाही साबुदाण्याचे पदार्थ, पण तरीही कुणाकुणाला खूप आवडते. मला जास्त नाही आवडत साबुदाणा. असं काही वेगळं केलं तर खाऊ तरी शकते, पण करता पण आलं पाहिजे स्वतःला पण, जे की मला येत नाही काहीच. तर अशा प्रकारे आईने याच्यामध्ये काय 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 टाकून इथपर्यंत आणली हे रेसिपी. याच्यानंतरचं काय मला माहीत नाही, पण आपण पाहू आता. हे आहे बहुतेक ते सेंदा मीठ आहे. साधं मीठ तर काय उपवासाला चालत नाही वाटते. याच्यामध्ये थोडंसं हे मीठ खूप खारट असतं यार, पण खरंच मी एक वेळ साबुदाणा केला होता आणि त्याच्यामध्ये हे मीठ टाकलं होतं, ते एवढं मला समजलं नाही, इतकं खारट झालं होतं. त्याच्यामुळे हे जे शेंदा मीठ असतं ते जपून जपून टाका, थोडंसं चुटकीभरच टाका. बापरे, खूप खारट असते हे मीठ. आणि बघा आता अशा प्रकारे आई याला चुरून घेत आहे पाणी टाकून, म्हणजे उंडा, याचा उंडा लावायचा, कणिक आपण जशी मळतो तशी. याला जर असा जोर जास्त लावावं लागते, पण हे साबुदाणा खूप टाईट असते वाटते याचा आटा. बहुतेक माझी आई सांगत होती की याला थोडंसं म्हणजे जास्त पण पाणी नाही टाकायचं. अशा प्रकारेचा उंडा भिजवायचा. आणि आणि ही आहे आपली नो ऑइल शेंगदाण्याची उपवासाची आमटी. हे तर खूपच सोपी आहे, म्हणजे हे कोणाला पण करता येईल अशी आणि एकच मिनटात होते यार, हे खूप सिंपल आहे हे. आता आपण करून घेऊ याचे, आपण म्हणजे माझी आई, माझी आई करेल ऑब्वियसली, मला तर करता येत नाही. आता माझी आई करत आहे याचे थालीपीठ. थालीपीठच म्हणजे बघा असं एक कापड घ्यायचं आहे, असं तर आपल्याला येत नाही, एकदाच करून बघितलं तर. त्याच्यामुळे असं एक प्लास्टिकचं घेतलं होतं माझ्या आईने, प्लास्टिकच, आणि त्याच्यावर असं हे थापत होती, कारण की हे तर इकडून तिकडून उलतच होतं. साबुदाण्याचं मला वाटते होत नाही एकदम असं गोल गोल, त्याच्यामुळे हे इकडून तिकडून फाटत होतं. त्याच्यामुळे याला हाताने बरोबर शेप देऊन अशा प्रकारे आपल्याला करून घ्यावं लागेल. हे मेहनतीचं काम आहे, जर खायचं असलं तर करावंच लागेल बाबा, खूप कठीण. आणि हे ते बघा कसं म्हणजे ते कशाची तरी भाकरी करतो ना, ते कसं फाटते तशा प्रकारे हे फाटत होतं, म्हणजे खूप कडक कडक होतं आणि याला नरम केलं तर होत नाही म्हणे माझी आई. त्याच्यामुळे अशा पद्धतीने आपले मग गोल गोल धपाटे, धपाटे काय थालीपीठ आणि ही शेंगदाण्याची आमटी, उपवासाचं भोजन तयार होतं. आणि हे एकदम बढिया लागत होतं यार. पण ती आमटी तर जाऊ द्या, पण हे जे थालीपीठ आहे ना ते तुम्ही करून बघा, हे मस्त लागते एकदम बढिया झक्कास. आणि माझ्या आईने जुगाड केला होता, हे गोल गोल कसे झाले ते एक सिक्रेट आहे, ते मी तुम्हाला नाही सांगणार, ते एक जुगाड आहे. तुम्ही स्वतःच्या मनाने जुगाड असं काहीतरी करा आणि असे गोल गोल मस्तपैकी करून खा. गोल नसले तरी आपल्याला शेपचं काही घेणं देणं नाही, आपल्याला टेस्ट बढिया असली काम खतम. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करसाल माझं अशी बडबड ऐकण्यासाठी. So okay, bye.